नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा सत्याचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता बावीस वर्षापूर्वी आता अपघाताच्या वेळी प्रतिमाला लाकडी जळक्या दांड्याने प्रतिमाचा चेहरा जाळल्याचे महिपतचे सत्य आता प्रतिमा समोर येऊन जेव्हा प्रतिमा आता महिपतला बघते त्याच वेळेस प्रतिमाला सगळ्या भयानक सत्याचा आणि भूतकाळाचा उलगडा होऊन आता प्रतिमा ही रविराजला महिपतचे कसे नाव सांगते आणि बावीस वर्षापूर्वी महिपतने ॲक्सिडंटच्या वेळेस प्रतिमाचा चेहरा जाळल्याचे सत्य रविराज समोर येऊन रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला रविराज आता महिपतला धरून आणताच महिपतचा चेहरासुद्धा कसा प्रतिमासारखा करतो. आणि आता त्याच वेळेस आता प्रिया आणि नागराजने केलेला प्लान आता चौपट होऊन त्यांच्या चांगला ठेवून प्रिया आता त्या प्लानमध्ये कशी स्वतःच अटकते आणि आता प्रतिमाला प्रियाने मारण्याचा केलेला दुसरा डाव समोर येऊन आता इन्स्पेक्टर हे प्रियाला कशा बेड्या ठोकून आता जेलची हवा खायला घेऊन जातात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रतिमा आणि प्रिया ही सुभेदारांच्या घरून पूर्णा आजीला भेटून त्या तिच्यासोबत गप्पा मारून पुन्हा किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. प्रिया ही आता फारच खुश असते. तर आता प्रियाने काहीच केलं नाही आणि उलट ती अस्मितासोबत तिने भरपेट गप्पा मारल्या असे सांगून आता प्रतिमासुद्धा रविराज समोर खुश असते. त्यावेळेस आता रविराज हा प्रतिमाला गाडीत फिरण्यासाठी घे ज येण्याची आता आग्रह करतो. तेव्हा आता लगेचच आता प्रतिमाला घेऊन रविराज त्याच्या कारमधून आता संध्याकाळी बाहेर पडलेला असतो. पण एका ठिकाणी येताच आता रविराजला एक महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि एक फाईल त्याच्या क्लायंटला द्यायची असल्यामुळे रविराज हा त्याची गाडी थांबवतो. रविराज म्हणतो की प्रतिमा, मी आत्ता पाच दहा मिनिटातच जाऊन येतो, तोपर्यंत तू इथे थांबते का माझ्यासोबत येते? प्रतिमा म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचं काम उरकून लवकर या, तोपर्यंत मी गाडीच्या बाहेर जरा पाय मोकळा करते. रविराज म्हणतात ठीक आहे आणि ताबडतोब आता रविराज ती फाईल घेऊन त्यांच्या कारमधून उतरत आता निघून जातात. त्याच वेळेस आता दरवाजा उघडत प्रतिमा बाहेर येते. रात्रीची वेळ असते आणि त्याच वेळेस आता समोर काही माणसे शेकोटी पेटवून शेकत असतात. तर तेवढ्यात प्रतिमाचे लक्ष तिकडे जाते आणि त्याच वेळेस मात्र एक भयानक घटना घडते. तर त्याच दिशेने महिपतची गाडी नेमकं त्याच ठिकाणी येऊन त्या शेकत असलेल्या लोकांपाशी थांबते, तर त्यातील दोन गुंडांसोबत आता महिपत बोलू लागतो आणि तेवढ्या तिकडे प्रतिमाचे लक्ष महिपतकडे जाते. समोर आता शेकत असलेली ती शेकोटी आणि त्याच्या पाठीमागे महिपतला बघताच आता एका झटक्यात प्रतिमाला बावीस वर्षापूर्वी तिच्यासोबत घडलेल्या तशाच घटनेचा आता स्मृती येऊन उलगडा झालेला असतो. आणि आता तो भयानक प्रसंग बघून प्रतिमाच्या काळजामध्ये धस्स झालेले असते आणि महिपतकडे बघत तो सगळा पूर्वीचा प्रसंग डोळ्यासमोर येऊन पटकन आता प्रतिमाला धाप लागू लागते आणि आता धापा टाकत प्रतिमा खाली कोसळते. पण आता त्याच वेळेस आता महिपत त्या गुंडांसोबत बोलण्याच्या नादात असतो, तर ते शेकत असलेले लोक प्रतिमाला बघतात आणि प्रतिमाकडे धाव घेतात. तेवढ्याच आता रविराजसुद्धा त्याची काम आटपून फाईल देऊन तिथे आलेला असतो. तेव्हा आता रविराजला सुद्धा त्या अवस्थेत प्रतिमाला बघून मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब प्रतिमाला धरत रविराज प्रतिमाला सावरतो. तर आता प्रतिमा खूपच घाबरलेली असते. तेव्हा आता लगेचच प्रतिमा बोट करून रविराजला महिपतने तिला मारल्याचे सांगू लागते, पण प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटत नसतात. तेव्हा आता रविराजला सुद्धा काही कळेनासं झालेलं असतं. आणि त्याच वेळेस आता रविराज पाठीमागे बघतो तर रविराजला महिपत दिसतो. तेव्हा आता महिपतला बघताच रविराजला मोठा धक्का बसतो, पण त्याच वेळेस महिपत हा गुंडांसोबत बोलून त्याच्या कारमधून तिथून निघून जातो. इकडे मात्र आता प्रतिमा महिपतकडे बोट दाखवून काय सांगण्याचा प्रयत्न करते हे रविराजला कळत नसतं. पण आता प्रतिमाची काळजी घेणे महत्त्वाचे वाटल्यामुळे रविराज हा प्रतिमाला कारमध्ये बसून घरी घेऊन येतो. प्रतिमा अजूनही घाबरलेलीच असते. आणि आता सुमन सगळेजण आता प्रतिमाची ती अवस्था बघून घाबरतात. सुमन आता प्रतिमाला पाणी देते, पण आता प्रतिमा म्हणते की रविराज मला खूप घाबरल्यागत वाटतंय, मला ताबडतोब पुन तुम्ही पूर्णाजीकडे घेऊन चला. आणि अखेर रविराज त्याच्या कारमधून प्रतिमाला सुभेदारांच्या घरी घेऊन येतो. तेव्हा आता प्रतिमाची ती अवस्था बघून सायली, अर्जुन, पूर्णाजी सगळेच जण घाबरतात. तेव्हा आता सगळेजण प्रतिमाकडे बघू लागतात आणि पूर्णाजी म्हणते की अगं प्रतिमा काय झालं, तुझी ही अवस्था अशी का? सायलीला सुद्धा आता काहीच कळत नसतं. तर आता तर आता पटकन पूर्णाजीला मिठी मारून आता प्रतिमा खूप घाबरून रडू लागते. तेव्हा लगेचच पूर्णाजी म्हणते की प्रतिमा अगं झालंय तरी काय मला सांग ना. तेव्हा आता रविराज म्हणतो की पूर्णाई मी सांगतो, आणि घडलेली सगळी हकीकत आता रविराज पूर्णाजीला सांगतो. रविराज म्हणतो की पूर्णाई अगं आम्ही फिरायलाच गेलो होतो, त्यावेळेस फक्त पाच मिनिटे मी फाईल द्यायला माझ्या त्या क्लायंटकडे गेलो, तर इकडे प्रतिमा खूप घाबरली होती आणि आता ती तशीच खाली बसली आणि समोर मला हात करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत होती. त्यावेळेस मी पाठीमागे पाहिलं तर समोर महिपत होता आणि प्रतिमा महिपतकडे बोट दाखवून काहीतरी सांगत होती, पण प्रतिमा घाबरल्यामुळे तिला बोलता येत नव्हतं. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते की प्रतिमा, काय झालं ते सगळं सांग बरं, हे बघ तुला काही घाबरण्याची गरज नाही. आता ते ऐकून अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन देखील आता प्रतिमाला समजावतो. तेव्हा प्रतिमा म्हणते की मला ना मला बावीस वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेस आठवलं. ज्यावेळेस आमचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मला मी दरीमध्ये झाडामध्ये अटकले होते आणि त्याच वेळेस जो माणूस मला लाकडी मशाल घेऊन मला मारायला आला आणि त्याच वेळेस त्या माणसाने मला लाकडी मशाल घेऊन मारले. तो माणूस म्हणजे समोरचा तोच माणूस होता ज्याने मला लाकडी दांड्याने, जळक्या दांड्याने माझा चेहरा भाजवला. तेव्हा ते ऐकून आता रविराज, अर्जुन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि म्हणजे तो दुसरा तिसरा कोणी नसून महिपत असल्याचे सत्य आता रविराज आणि अर्जुन समोर आलेले असते. आणि ज्या प्रतिमाचा चेहरा महिपतने जाळला यामुळे आता रविराजचा राग अनावर झालेला असतो. रागाच्या भरातच आता रविराज हा महिपतच्या घरी जाऊ लागतो, पण त्याच वेळेस आता अर्जुन हा रविराजला थांबवतो आणि म्हणतो की सिनियर थांब, तू काहीच करू नकोस, मीच महिपतला इकडे बोलावून घेऊन येतो आणि नंतर आपण त्याला प्रतिमा आत्यासमोर उभं करू आणि मग त्याला त्याचा जाब विचारून शिक्षा देऊ. रविराजला सुद्धा आता अर्जुनचे म्हणणे पटलेले असते. आणि आता ताबडतोब अर्जुन हा आता तिथेच रविराज आणि प्रतिमाला थांबायचं सांगून आता महिपतच्या घरी जातो आणि रागाने महिपतची कॉलर पकडून महिपतला ओढत आता फरफटतच अर्जुनने आता सुभेदारांच्या घरी आणलेले असते आणि रागाने आता अर्जुन हा महिपतला आता प्रतिमासमोर उभा करतो आणि प्रतिमासमोर उभा करताच आता प्रतिमाला पुन्हा आता महिपतला बघताच आता बावीस वर्षापूर्वीची ती घटना आठवते आणि हाच तो माणूस आज असे बोट करत प्रतिमाने आता महिपतकडे बोट करून रविराजला सांगितलेले असते आणि महिपतने प्रतिमाचा चेहरा जाळल्याचे प्रतिमाने सांगताच रागाच्या रुद्रावताराने पेटून उठत आता लगेचच इकडे रविराजने आता लाकडी दांडा घेऊन आता लगेच तो दांडा पेटवून आता मशाल पेटवलेली असते आणि महिपतची कॉलर पकडून आता रविराजने तो जळका दांडा महिपतच्या चेहऱ्यावरती धरलेला असतो आणि महिपतचा चेहरा जाळलेला असतो आणि आता महिपत ओरडू लागतो. तर आता अर्जुन आणि आता रविराजने गचांडी पकडून कॉलर पकडून आता महिपतला चांगलीच शिक्षा दिलेली असते आणि महिपतचा चेहरा सुद्धा आता भाजवलेला असतो आणि कसा बसा महिपत आता अर्जुन आणि आता रविराजच्या ताब्यातून निसटतो आणि आता सशासारखी धूम ठोकून जळका चेहरा घेऊन आता रविराजकडे बघत आता महिपतने आता सशासारखी धूम ठोकलेली असते आणि महिपत पळून गेलेला असतो. इकडे आता मात्र.
रविराज आणि अर्जुननी महिपतला त्याच्या कर्माची भयानक शिक्षा दिलेली असते. इकडे मात्र आता नागराज आणि प्रिया किल्लेदारांच्या घरी असतात आणि आता किल्लेदारांच्या घरी इकडे नागराज आणि प्रियानी आता झोपेच्या गोळ्या आणून प्रतिमाला रात्री मारण्याचा प्लान केलेला असतो. आणि आता रविराज आणि प्रिया बोलत असताना नेमकं सुमन दरवाजापाशी येऊन प्रियाचे ते बोलणे ऐकते आणि आता सुमनला प्रियाचे भयानक कटकारस्थान समोर येऊन आता सुमन ही प्रियाचा रविराज समोर घरी येताच पर्दा कशी फाश करते आणि आता प्रियाचा डाव आता रविराज समोर आणून आता रविराज सुद्धा प्रियाला कशी जेलची हवा खायला पाठवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.